तुम्ही डांबर गोळीचा असा वापर केलेला आहे का? या प्रत्येक दुकानात अवेलेबल असतात आणि इझिली या कोणाच्याही घरात तुम्हाला मिळून जातील. याच्याने कॉक्रोच देखील लांब पडतात आणि दुर्गंधित वास देखील चालला जातो. तर अशाच या डांबर गोळ्या खूप उपयोगी अशा आहेत. सो मी याच्याने ना एकाच मस्त aerpocket बनवणार आहे, जे तुम्ही इझिली कुठेही बाथरूममध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये कुठेही ठेवू शकता. तर हे मी टॉयलेटसाठी बनवते आहे. तर एक असं पाऊच घेतलेला आहे मी झिप लॉकवाला आणि साधारण चार डांबर गोळ्या छान अशा ठेचून घेतल्या. त्यात एक एक चमचा आपल्याला सगळ्या गोष्टी घालायच्या आहेत. एक चम्मच खाण्याचं मीठ घेतलं आहे मी. तुम्ही जे पिंक कलरचं सॉल्ट असतं ना ते देखील घेऊ शकता. आणि एक चम्मच जे डिटर्जंट पावडर आहे रेग्युलर ते घेतलं आहे आणि साधारण एक चमचा कम्फर्ट टाकलेला आहे. छान असं सगळं टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे झिप जे आहे ते बंद करून पॉकेट बंद करून घ्यायचे आहे आणि एका सुईच्या किंवा टाचण्याच्या साहाय्याने छान असे थोडेसे एक दोन छिद्रे पाडून घ्यायची आहेत. तर मी छान असं एक दोन छिद्रे पाडून मस्त जे माझ्याकडे जुनं संपलेलं aerpocket होतं तर त्याचं असं लॉक पडलेलं होतं तर ते मी घेतलं आणि एका पेनच्या साह्याने मस्त छेद केलं. आणि असं तुम्ही कोणतेही हँगर किंवा दोऱ्याच्या साह्याने किंवा डायरेक्ट असं तुम्ही हँग करू शकता त्याला छोटंसं होल करून. सो मी असं बनवलं. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. याला लहान मुलांपासून लांब ठेवा आणि याचा आहे ना खूप छान असा वास महिन्याभर तरी टिकतो. तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा, झुरळ वगैरे लांब जातील.